बातमी, मुंढवा जमीन घोटाळ्यामध्ये parth pawar यांचे मामेभाऊ दिग्विजय पाटील याचीही पुणे पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेकडून 1 डिसेंबरला चौकशी करण्यात आली आहे. शीतल तेजवानी हिच्या अटकेच्या पूर्वी दिग्विजय पाटील यांची चौकशी करण्यात आल्याची माहिती समोर येते. त्यामुळे दिग्विजय यांच्या चौकशीनंतर पार्थ पवारांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी वैभव सोनावणे, आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. वैभव,
तेजवानी हिला काल या मुंढवा जमीन घोटाळ्याच्या प्रकरणामध्ये अटक करण्यात आली आणि त्यानंतर आता जी माहिती समोर येते त्यानुसार 1 डिसेंबर रोजी parth pawar यांचे मामे भाऊ जे आहेत दिग्विजय पाटील त्यांचीही आर्थिक गुन्हे शाखेने चौकशी जी आहे ती केल्याचं समोर आले आणि त्यानंतर त्यांनी दिलेल्या स्टेटमेंटनुसार किंवा जबाबानुसार शीतल तेजवानी हिच्या अटकेची कारवाई जी आहे ती नक्की करण्यात आली. या सगळ्या व्यवहारामध्ये शीतल तेजवानी हिनं सरकारची फसवणूक केली आहे अशा भूमिकेपर्यंत पुणे पोलीस आलेले आहेत. मात्र या सगळ्या प्रकारामध्ये सहभागी असलेले दिग्विजय पाटील यांच्या जबाबानंतर त्यांच्यावर काही कारवाई होणार का? आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या parth pawar यांची 99% भागीदारी या मीडिया LLP मध्ये आहे त्यांचं नाव अजूनही पुणे पोलिसांनी रेकॉर्डवरती कुठेही घेतलेलं नाही किंवा गुन्ह्यामध्ये ते दाखल नाही. मात्र दिग्विजय यांच्या जबाबातून हे नाव जे आहे ते तपासामध्ये समोर आलं असण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुणे पोलीस या सगळ्या प्रकरणामध्ये नेमकी काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. दिग्विजय पाटील यांची चौकशी झाल्याची माहिती सुद्धा पोलिसांकडून अत्यंत दडवून ठेवण्यात आलेली होती. काल शीतल तेजवानीची अटक झाल्यानंतर या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या आता एकानंतर एक समोर येताना दिसत आहेत. दिग्विजय पाटील याची 1 डिसेंबरलाच म्हणजे साधारण 3 दिवसापूर्वीच पुणे पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने चौकशी जी आहे ती केल्याचं आता स्पष्ट झालंय.
बरं, ठीक आहे वैभव, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.
प्राजक्ता.